आजच्या कथेचं नाव आहे खरं स्त्रीधन. लग्नाच्या आदल्या दिवशी संपूर्ण घर गजबजलेलं होतं. कोणी कपडे आवरत होतं, कोणी डबे भरत होतं, तर कोणी पाहुण्यांची व्यवस्था पाहत होतं. पण त्या घराच्या एका कोपऱ्यात खिडकीजवळ बसलेली सावी मात्र खूप शांत होती. तिच्या हातात लहानपणीची वही होती, ज्यात तिने पहिल्यांदा आई असं लिहिलेलं होतं. सावी उद्यापासून या घराची पाहुणी होणार होती. आईने हळूच जवळ येऊन विचारलं, काय गं, काही कमी पडतंय का? का इतकी शांत बसली आहेस? सावी हसली, पण डोळ्यात पाणी आलं. आई, सगळं मिळालंय, पण तरी काहीतरी मागे राहिल्यासारखं वाटतंय. आई काहीही बोलली नाही. तिने फक्त सावीच्या डोक्यावरून हात फिरवला. लग्न झालं. सावी सासरी आली. घर मोठं होतं, लोक चांगले होते. नवरा देखील खूप समजूतदार होता. पण तरीही काही गोष्टीची उणीव सावीला भासत होती. रात्री उशीवर डोकं ठेवताच तिला आईचा आवाज आठवायचा. थकली असशील, पाणी घे. इथे कोणी पाणी दिलं नाही असं नाही, पण त्या आवाजातलं प्रेम वेगळंच होतं. सासरी सगळे म्हणायचे, सावी, तुझं स्त्रीधन कुठे ठेवलंय? दागिने, कपडे नीट जप, व्यवस्थित ठेव. तेव्हा सावी हसायची. पण तिच्या मनात विचार यायचा, खरंच स्त्रीधन म्हणजे हेच आहे का? एक दिवस सासूबाईंनी तिला कपाट उघडायला सांगितलं. लग्नात काय काय मिळालंय ते पाहूया, यासाठी सासूबाईंनी कपाट उघडायला सांगितलं. सावीने कपाट उघडलं. सोन्याचे दागिने, साड्या, भेटवस्तू सगळं नीट होतं, व्यवस्थित ठेवले होतं. पण अचानक तिने कपाटाच्या खालच्या कप्प्यातून एक जुनी पिशवी काढली. सासूबाई म्हणाल्या, हे काय आहे? तेव्हा सावी थांबली. तिचे डोळे भरून आले. हे माझं खरं स्त्रीधन आहे, ती म्हणाली. पिशवीतून तिने एक वस्तू बाहेर काढली. आईने शिवलेला छोटासा रुमाल, बाबांनी दिलेलं पहिलं घड्याळ, भावासोबत खेळताना तुटलेली बाहुली आणि एक जुनं पत्र. सासूबाई आश्चर्याने पाहत राहिल्या. ते पत्र वाचताना सावीचा आवाज थरथरला. बाळा, तू कुठेही जा, पण स्वतःला विसरू नकोस. तुझं शिक्षण, तुझा स्वाभिमान आणि तुझं मन हेच तुझं खरं स्त्रीधन आहे. हे शब्द वाचताच सावी रडली. पण त्या क्षणी तिला जाणवलं, दागिने हरवू शकतात, पैसे संपतात.
साड्या जुन्या होतात, परंतु जेव्हा आपण आपल्या सासरी जातो त्यावेळेला आई-वडिलांनी आपल्याला दिलेली अमूल्य अशी गोष्ट म्हणजे स्वतःसाठी उभं राहण्याचं बळ आणि माहेरच्या आठवणी, तसेच आपल्या माहेरून मिळालेले संस्कार हे कधीही संपत नाही. त्या दिवसापासून सावी बदलली. ती स्वतःसाठी आवाज उठवू लागली. स्वतःची ओळख जपू लागली. कधी तिला अडचण आली तर ती म्हणायची, माझ्याकडे माझं स्त्रीधन आहे, ते म्हणजे माझा आत्मविश्वास. सासूबाईंनाही तिचं बोलणं पटू लागलं. एक दिवस त्या म्हणाल्या की आज मला कळलं की खरं स्त्रीधन काय असतं. आणि सावी हसली. पण तिच्या हसण्यामध्ये तिच्या डोळ्यात पाणी होतं आणि ते पाणी कमकुवतपणाचं नव्हतं, तर एक विश्वासाचं, आत्मविश्वासाचं आणि समाधानाचं होतं. माहेरपणाच्या आठवणी यावरील ही कथा कशी वाटली? कथा जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन कथेबरोबर, नवीन अशा सुंदर कथेबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.